या संदर्भात आता आणखी चर्चा करण्यासाठी मनसे नेता Avinash Jadhav जोडले गेलेले आहेत. अविनाशजी, माझा आवाज आपल्याला येतोय असं अपेक्षित आहे. या संपूर्ण बदलापूरमध्ये जे काही प्रकरण घडलं त्यानंतर जे आंदोलन आता तीव्र होत चाललेलं आहे, आपली काय पहिली प्रतिक्रिया?
मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या महिला सेनेची ज्या सगळ्या टीम आहे ते याच्यावर सगळ्यांवर मागील काही दिवसापासून काम करत होत्या आणि आज आता मला असं वाटतं की खरं तर आमच्या चार वर्षाच्या चिमुकलीवर जर ही लोक हात टाकायचा विचार करत असतील किंवा तशी हिंमत करत असतील तर माझं मत आहे अशांचा एन्काउंटर केला पाहिजे.
हम्म. हम्म.
आज कोलकात्याचं प्रकरण एवढं गाजत असताना याची हिंमत कशी होते या लोकांची? विचार तरी मनात कसा येतो? ही विचार सारणी मारली पाहिजे.
जी
देशामध्ये परत कुठल्या आपल्या चार छोट्या चिमुकलीवर कोणाचा हात टाक शंभर वेळा विचार करावा लागेल अशा प्रकारचा मला वाटतं एखादा नियम ह्यांना दाखवला पाहिजे. अशा प्रकारची एक देशात घडावी लागेल की कोणी आमच्या मुलींवर हात टाकायची हिंमत करणार नाही. ही संपूर्ण केस फास्ट ट्रॅकवर चालली पाहिजे आणि पुढील वर्षभराच्या आत या लोकांना फाशी झाली पाहिजे, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे.
अविनाशजी, हे आंदोलन तर इथे बदलापूरकर करतच आहेत, आपण स्वतः किंवा आपल्या मनसे पक्षाद्वारे कशा प्रकारे न्याय मिळवून देण्यासाठी आपण पाठपुरावा करणार आहात?
मला मला वाटतं संगीता चिदवणकर ज्या मनसेच्या महिला शहर अध्यक्ष आहेत त्यांनीच हा बंद जो बंदची जी हाक होती ती त्यांनी व त्यांच्यासोबत काही तिथले पक्ष आहेत त्यांनी मिळून दिली होती आणि आमचा पक्ष पूर्णपणे त्यात इन्व्हॉल्व आहे.
जी
मी सुद्धा स्वतः आता बदलापूरमध्ये पोहोचतोय आणि आम्ही जी काही परिस्थिती आहे पोलिसांना सहकार्य या या परिस्थितीत वर मात करण्याचा प्रयत्न करू.
जी धन्यवाद अविनाशजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. मनसे नेता Avinash Jadhav आपल्याशी बोलत होते. अत्यंत संतप्त प्रतिक्रिया अशी त्यांनी सुद्धा या संदर्भात नोंदवलेली आहे आणि असे प्रकरण राज्यात होऊ नये यासाठी कठोर कायदा करावा अशी मागणी आता राजकीय मंडळींकडून सुद्धा होताना दिसतीये. बदलापूरकर कशा प्रकारे आक्रमक झालेले आहेत, रेल्वे रुळावर उतरलेले आहेत, रेल्वे थांबवण्यात आलेली आहे.